Audio Jungle.
नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
Audio Jungle. Audio Jungle.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
नमस्कार मित्रांनो, मी आहे संभाजीनगरमधील शेणपुंजी राजगाव येथे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात अ, अजय पाटील साळुंके यांचे उपोषण अ, मार्ग अंबावर केलेला आहे. त्यामध्ये आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात आज इथं कामगार जमलेले आहे आणि विशेष म्हणजे आज दुसरा दिवस आहे कामगाराचा आणि या ठिकाणी आज छावा संघटनेच्या वतीने पाठिंबा दिलेला आहे आंदोलनाला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष आणि भाई यांनी तो पाठिंबा दिलेला आहे. या संदर्भात पाटील काय सांगाल?
या ठिकाणी कालपासून आमरण उपोषणाला आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे आणि हे आमरण उपोषण कामगार आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांचे आणि कामगारांचे प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषणावर या ठिकाणी ठाम आहे. भले या ठिकाणी ज्या आमच्या या ठिकाणी मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या मागण्या नदी जोड प्रकल्प करून शेतीला पाणी, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे हमी भाव आणि सरसकट कर्जमाफी आणि सरसकट पीक विमा आणि त्यानंतर आजपर्यंत आपले स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपल्याला हमी भाव न दिला शेतकऱ्याला न दिल्यामुळे आपलं आतोनात भरपूर असं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या हजारो आत्महत्या झालेल्या आहे. म्हणून ती रक्कम त्या ठिकाणी आपली सरकारकडे बाकी आहे. ती रक्कम या ठिकाणी आम्हाला तात्काळ या ठिकाणी आमच्या खात्यात कोटीनं सरकारकडे घेण्यात ते देण्यात यावे. तसेच या ठिकाणी शेती पिकत नाही म्हणून तो तरुण या ठिकाणी शेती शहरामध्ये कामाला येतो आणि कामाला आल्याच्या नंतर या ठिकाणी इथं सुद्धा त्याला बारा घंटे काम करून त्याची पिळवणूक केली जाते आणि बारा जे आठ तासाचं वास्तविक आता कायदा आठ तासाचा आहे आणि कायदा जर आठ तासाचा असेल कामगारांसाठी मग आठ तास काम घेऊन त्याला भरपूर असं त्याला म्हणजे त्याच्या मोबदला त्याच्या मिळाला पाहिजे, परंतु तो मोबदला मोबदला बारा घंटे ता काम करून सुद्धा भेटत नाही. म्हणून बारा तास काम नसावं, आठ तास काम असावं, त्याची अंमलबजावणी करायला कायदा आहे तो काही वेगळा कायदा करण्याची गरज नाही, ऑलरेडी कायदा आहे, त्याची अंमलबजावणी प्रत्येक कंपनीने केली पाहिजे. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे स्त्री आणि पुरुषाला समान वेतन. समान वेतन असताना देखील स्त्रीला या ठिकाणी तेवढंच काम स्त्री पण करते कंपनीमध्ये, परंतु स्त्रीला या ठिकाणी तीनशे दोन ते म्हणजे दोन तीनशे रुपये हाजरी कमी दिली जाते पुरुषापेक्षा, ती या ठिकाणी आठ घंट्यामध्ये ती पुरुषाप्रमाणे द्यावी. त्यानंतर जे प्रमाणात लोकांना ज्या सुविधा आहे त्यांचा जे या ठिकाणी पेमेंट स्लिप भेटते, तसं या कॅशबल असो, कॉन्ट्रॅक्टरशिप मधून असो किंवा वैयक्तिक कामाला एक दिवस जरी त्यांनी काम केलं तरी त्याला ती पेमेंट स्लिप एक दिवशी भेटली पाहिजे. त्याला पगार किती, त्याला महागाई किती, सगळं जोडून एकत्रित करून त्याला तो पेमेंट या ठिकाणी दिला पाहिजे आणि आठच तासाचं काम या ठिकाणी असलं पाहिजे. याच्या मागचा महत्वाचा उद्देश म्हणजे जर आठ तासाचं काम असेल तर त्याचं या ठिकाणी जीवन हे या ठिकाणी सुसंस्कृत बनतं. अनेक जाती धर्माचे लोक भारतामध्ये राहतात, त्याच्या त्याच्या धर्माप्रमाणे त्याला ईश्वराची साधना करता येऊ शकते. कारण मानवाला या ठिकाणी भगवंताची भेट घेण्यासाठी आणि भगवंत प्राप्त करण्यासाठी जन्म भेटलेला आहे, परंतु तो वैयक्तिक जीवनामध्ये इतका गुंतून गेलेला आहे बारा तासाच्या कामामुळे तो ईश्वरी आराधना करू शकत नाही, आपल्या छोट्या मुलांना वेळ देऊ शकत नाही, त्यानंतर आपल्या नातेवाईकांचे वेगळे वेगळे कार्यक्रम करू शकत नाही, स्वतःच्या जवळचा व्यक्ती जर मयत झाला त्याच्या मौतीला जाऊ शकत नाही, कारण का लांब जर असला तर परभणी, बीड इकून पण लांबून या ठिकाणी या दुसऱ्या राज्यातून सुद्धा इथं कामगार कामाला आहे. ते कामगारांना या ठिकाणी तिथलं जर जायचं तर भाड्याला पैसे राहत नाही, म्हणजे नाविलाजानं त्याला इथंच थांबावं लागतं. आणि हे सगळं थांबवण्यासाठी खऱ्या अर्थानं हे शेतकरी आणि कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे कालपासून आमरण उपोषण चालू झालेलं आहे. आणि जर हे प्रश्न यांनी तात्काळ सोडले नाही हे उपोषण असंच चालू राहणार आहे. आणि मी शांततेचंच आवाहन केलेलं आहे, परंतु आमची तब्येतीला काही जर बरी वाईट झालं तर या ठिकाणी ते कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण तसा झाला त्याला आम्ही जबाबदार नसून त्याला शासन आणि प्रशासन जबाबदार असेल असं या ठिकाणी मी सांगतो.
आणि त्यांच्या कामगार हितासाठी आज अजय पाटील साळुंके उपोषणाला उपोषण हत्यार उपोषण आहे. आज दुसरा दिवस आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपल्या सोबत आहे छावा संघटने पाठिंबा दिलेला आहे अमोल पाटील काळे. काय सांगाल पाटील?
जय शिवराय.
काल तारीख चोवीस पासून हिंदवी जनक्रांतीचे संस्थापक अध्यक्ष अजय पाटील साळुंके हे शेतकरी व कामगारांच्या प्रलंबित प्रश्नासाठी उपोषणाला बसलेले आहेत. तरी अखिल भारतीय छावा संघटनेकडून संपूर्ण जिल्हा कार्यकारिणीकडून आम्ही अजय पाटील साळुंके यांना आणि यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा दर्शवण्यासाठी इथं आलेलो आहोत. आणि या माध्यमातून मला एक सांगायचं आहे की वेळोवेळी प्रशासनाकडे पाठपुरावा करून, कागदोपत्री पत्रव्यवहार करून जर प्रशासन जाणीवपूर्वक डोळे झाक करत असेल आणि उपोषणाला बसावं इथपर्यंत जर तुम्ही आम्हाला हतबल करत असाल तर तुम्ही सहनशक्तीचा अंत बघू नका. काल चोवीस तारीख, आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. प्रशासनाने लवकरात लवकर या मागण्या मान्य कराव्यात, याच्यावर तोडगा काढावा, जेणेकरून की सर्वसामान्य कामगारांना न्याय मिळेल, शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि
बोलू नका.
प्रशासनाचा म्हणजे शांत सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. आणि जर तो झालाच तर ती सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील. तेवढं बोलतो. जय शिवराय.
आपण बघू शकतो आत्ताच राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि भैयानाच पाठिंबा दिलेला आहे. काय सांगाल भैया?
मी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपजिल्हाध्यक्ष म्हणून अजय साळुंके पाटील यांना आज मी आमच्या पक्षाच्या वतीनं इथं जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे आणि मी अजय पाटील यांना माझ्या पक्षाच्या वतीनं गवाही देतो का मी तुमच्या पाठीशी सदैव उभा राहील आणि तुम्हाला काही अडचणी आल्यास मला तुम्ही ट्वेंटी फोर आवर्स मला कधी बी बोलू शकता आणि मी त्या कामासाठी तुमच्यासाठी उभा राहील. बस एवढंच बोलतो आणि थांबतो.
आपल्या सोबत आहे रामेश्वर भाऊ, काय सांगाल?
या ठिकाणी
चर्मकार संघटनेवर पाठिंबा दिलेला आहे.
वाळूज महानगर, वाळूज एम I D C भारतातील प्रथम क्रमांकाची एम I D C आहे. या ठिकाणी भरपूर कामगार आहे. या ठिकाणी अजय पाटील यांनी उपोषण शेतकरी आणि कामगारांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी उपोषण केलेलं आहे, काल चालू केलेलं आहे. तर माझी एकच मागणी आहे की या ठिकाणी जे स्थानिक लोक आहेत त्यांना या ठिकाणी का काम काम देण्यात यावं आणि चर्मकार उठाव संघाच्या वतीने मी अजय पाटील यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
दोन मिनिटं लावा.
या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण जर आली तर चर्मकार उठाव संघ रस्त्यावर येईल एवढं.
प्रश्न सर, काय सांगाल?
आज या ठिकाणी संघर्ष योद्धा अजय पाटील साळुंके हे हिंदवी जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष, अनेक शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी त्यांनी उपोषण केलेले आहे. आणि आज या ठिकाणी रांजणगाव शेणपुंजी येथे जो कामगाराचा प्रश्न खूप बिकट परिस्थितीमध्ये असताना या ठिकाणी त्यांनी उपोषणाचा जो निर्णय घेतला. आणि आज मी अजय पाटील साळुंके यांच्या संघ गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून त्यांच्या संघ आहे आणि हिंदवी जनक्रांती सेनेचे जेव्हा संस्थापक अध्यक्ष, त्यानंतर मला त्यांनी प्रदेश अध्यक्ष म्हणून पद दिलं हिंदवी जनक्रांती सेनेचं, ते कार्य मी आज बघत आहे. परंतु जर अजय पाटलाच्या केसाला जरी धक्का लागला तर या ठिकाणी आम्ही ते सहन करू शकत नाही. मी अशी सरकारला विनंती करतो का लवकरात लवकर तुम्ही या कामगाराच्या प्रश्नावर व शेतकऱ्याच्या प्रश्नावर मार्ग काढावे, अन्यथा हे शेणपुंजी रांजणगाव हे पुढं आता तुम्ही तुमच्या पद्धतीने बघावं असं मी विचार क- सा- विनंती करत आहे.
बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये आज मोठ्या प्रमाणात क- प्रश्न निर्माण झाला तो कामगाराचा. कामगार शेतकरी यांच्या हक्कासाठी अजय पाटील साळुंके बसलेले.
साहेब, हे कामगार
हा मनीष सर, बोला. हात नका, हात नका.
आज चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी सकाळी दहा वाजेपासून या ठिकाणी शेतकरी व कामगारांच्या प्रश्नासाठी ज्वलंत भूमिका घेणारे एकमेव संघर्ष योद्धा आदरणीय अजय भाऊ साळुंके पाटील यांनी जी भूमिका घेतलेली आहे की कंपनीमध्ये काम करताना महिला व पुरुष असमानता मानतात, त्यांना समान हक्क मिळावं, त्यांना समान न्याय मिळावं, त्यांना समान वेतन मिळावं व शेतकऱ्यांचा जो प्रश्न असेल त्या शेतकऱ्यांना त्यांचा न्याय हक्काप्रमाणे त्यांना न्याय देण्यात यावं.
तिकडे पाहायचं.
या दृष्टिकोनातून आदरणीय संघर्ष योद्धा अजय भाऊ यांनी जो पुढाकार घेतलेला आहे, यांच्या पुढाकाराला मी Manish Shelke, Republican Party of India Democratic युवक कॉलेज महानगर अध्यक्ष तथा युवा जिल्हा जिल्हा परिषद सदस्य रमेश गायकवाड मित्रमंडळ यांच्या वतीने त्यांच्या या उपोषणास जाहीर पाठिंबा देतो. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जर का यांना न्याय मिळाला नाही तर अखंड महाराष्ट्रामध्ये Republican Party of India Democratic पेटल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो. Very good, very good, very good. याला म्हणते भाषण. व्हेरी गुड भाऊ.
आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणामध्ये अ, आज अ, संघर्ष विद्या अ, अजय भाऊ अजय पाटील साळुंके यांना जो पाठिंबा भेटत आहे त्याच्यावरून दिसून येतं कामगाराला न्याय अ, मिळण्याचं चिन्ह निर्माण झालेलं आहे. लवकरच त्यांना न्याय भेटेल अशी अपेक्षा करू. सगळं लक्ष लागून आहे. अ, याच्या अधिकारी काय भूमिका घेतील या भूमिकेवर पाहत राहा सुपर महाराष्ट्र संभाजीनगर डी पी वाघ.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.